तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. की भावांनो, आज आपण बॅन बॅनर व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्हाला गणपती व्हिडिओ तर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचे आगमनासाठी बॅनर तयार केले आहे. तर आजचा व्हिडिओ पिक्सार्टवरती झाले आहे. तर मित्रांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितला असता व्हिडिओ कशा प्रकारे झाला आहे. तर तुम्हाला पण अशा प्रकारे बॅनर बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला पिक्सार्ट जे आहे ते पिक्सार्ट ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सार्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे इंटरफेस बघा पाहिजे. इंटरफेस प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एडिट फोटोवर जायचे. एडिट फोटोवरती गेल्यानंतर तर मित्रांनो, आपले हे जे मटेरियल आहे अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर आपले एक फर्स्ट पी एन जी आहे, पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तर मित्रांनो, हे टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपवर आणि अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मित्रांनो, तुम्हाला प्लसवर ॲड फोटोवर जायचे. ॲड फोटोवर गेल्यानंतर आपल्या गॅलरीवरती जायचे. गॅलरीवरती गेल्यानंतर आपला जे बाप्पाचा पी एन जी आहे, पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण बाप्पाची P N G add add झाले. ॲड फोटोवरती जायचे. ॲड फोटोवरती गेल्यानंतर एक नेमची पी एन जी आहे, पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या आपण पी एन जीला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर जर पण पी एन जीला असं आपण ॲड अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर अजून एक ॲड फोटोवरती जायचे. ॲड फोटो गेल्यानंतर दुसरी गणपती बाप्पा मोरया म्हणून एक नावाची पी एन जी आहे, पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतलं आपण पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर अजून एक पी एन जी ॲड ते आपल्याला ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर तर त्या आपण पी एन जीला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व पी एन जी इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर ॲड फोटोवर जायचे. ॲड फोटोवरती गेल्यानंतर इथं बघू शकता बॅकग्राऊंडमध्ये जायचे. बॅकग्राऊंडमध्ये गेल्यानंतर एक व्हाईट पी एन जी add करून घेते. ॲड करून घेतले, व्हाईट पी एन जी add करून घेतल्यानंतर त्या पी एन जीला अशा प्रकारे काय कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं तर वर दिसत असेल तुम्हाला तिथून टच केला. टच केल्यानंतर इयर्समध्ये जायचे. इयर्समध्ये गेल्यानंतर साईज बरोबर ठेवायचे. बरोबर ठेवल्यानंतर ते पी एन जीला मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय इयर्स करून घ्यायचे. इयर्स करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हाईट पण पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर अजून एक प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर बॅकग्राऊंडवरती जायचे. बॅकग्राऊंडवरती गेल्यानंतर अजून एक व्हाईट पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. व्हाईट पी एन जी add करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय P N G white P N G add add करून घेतले. ॲड करून ह्या पी एन जीच्या ठिकाणी तर मित्रांनो तुमचा फोटो वापरू शकता. तर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी इथून ॲड झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपले बॅनर एडिट झाले. तर मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारे बॅनर एडिट करा. तर मित्रांनो ही P N G P N जीचे सर्व मटेरियल आपले आपले टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये देत असतात. तर आताच आपले टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तर मित्रांनो ॲडवर राईट करायचं, राईट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी गणपती बाप्पाची पी एन जी म्हणजे बॅनर एडिट झालेले. तर मित्रांनो सेव्ह करून सेव्ह करायचे. तर मित्रांनो चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.